नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी SHARP NEWSची टीम नेहमीच कार्य करत असते.
मालेगाव कॅम्प वॉर्ड क्र. दहा मध्ये पेंढारी समाजाचा स्वशक्तीचा नारा, महानगरपालिका निवडणुकीसाठी निखिल लाडके यांचे नाव निश्चित. मालेगाव कॅम्प प्रतिनिधी. अनेक वर्षांपासून एका विशिष्ट पक्षाशी एकनिष्ठ राहून मतदान करणाऱ्या मालेगाव कॅम्प भागातील वॉर्ड क्रमांक दहा मधील पेंढारी समाजाने आता आपली राजकीय दिशा बदलण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. समाजाचा विश्वास गमावलेल्या जुन्या नेत्यांना धडा शिकवत समाजाने आगामी महानगरपालिका निवडणुकीत स्वतःचा उमेदवार उभा करण्याचा निर्धार केला असून या भूमिकेचा ठाम पाठिंबा दर्शविण्यासाठी आणि सभेचे आयोजन करण्यात आले होते. ढोल ताशांच्या गजरात एकजुटीची रॅली. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता पेंढारी समाजाच्या सुमारे एक हजार ते दीड हजार समाज बांधवांनी एक भव्य रॅली काढली. वॉर्ड क्रमांक दहा मधून सुरू झालेली ही रॅली प्रमुख चौकातून ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये पुढे सरकत होती. या अभूतपूर्व एकजुटीचे प्रदर्शन कॅम्प भागातील बालगंधर्व मंगल कार्यालय येथे झाले, जिथे रॅलीचे रूपांतर एका महत्त्वपूर्ण सभेत झाले. निखिल भारत लाडके यांच्या नावावर एकमताने शिक्कामोर्तब. सभेमध्ये उपस्थित समाज बांधवांनी एकमताने व एकजुटीने आपली भूमिका मांडली. समाजाच्या आणि वॉर्डाच्या विकास कामांसाठी आता बाहेरील व्यक्तींवर अवलंबून न राहता स्वतःच्या समाजातील होतकरू व्यक्तीला निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला. अखेरीस सर्वांच्या सहमतीने महानगरपालिका निवडणुकीसाठी भारतभाऊ लाडके यांचे चिरंजीव निखिल भारत लाडके यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. निखिल लाडके हे होतकरू, मनमिळाऊ आणि समाजासाठी काम करण्याची तळमळ असलेले तरुण म्हणून परिचित आहेत. समाजाचे अध्यक्ष निखिल नथू शेलार यांनी या निर्णयाची माहिती देताना सांगितले की, आज संपूर्ण पेंढारी समाजाने एका दिलाने आणि एका मताने निखिल लाडके यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. हा निर्णय केवळ एका व्यक्तीचा नसून संपूर्ण समाजाच्या आत्मसन्मानाचा आणि विकासाच्या आकांक्षांचा आहे. पेंढारी समाजाने घेतलेल्या या महत्त्वपूर्ण भूमिकेमुळे मालेगाव महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक दहा मधील निवडणुकीचे समीकरण पूर्णपणे बदलणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत.
असाच माणूस पाहिजे आम्हाला, गल्लीतून आलेला आहे भरत भाऊ.
बोला परत.
तेच तर आमच्या तब्येत दुखण्या सुकण्याला दवाखान्याला याला त्याला तो असा बी काम.
नमस्कार, मैं पेंढारी समाज अध्यक्ष नत्तू शेलार, इनके तरफ से पहले आप सबको नमस्ते, नमस्कार। आज तारीख नौ को बाल गंधर्व में भारत लाडके बाईस नगर सेवक स्मरणार्थ जो रैली निकली, उस रैली में हमारे पेंढारी समाज के ज्येष्ठ कार्यकर्ता, समा ये सभासद, तरुण वर्ग जितने भी इसमें सहभाग लिया, पहले उनका मैं मन से धन्यवाद करता हूँ। और सभी हमारे बुजुर्ग, जवान, लेडीज जितने सबका मानना है कि अपने पेंढारी समाज तरफ से अपना एक उम्मीदवार होना चाहिए और उम्मीदवार भारत लाडके बोल के सब एक मत से उनका नाम घोषित किया है। और आने वाले आगामी नगर पालिका के अंदर पेंढारी समाज तरफ से एक उम्मीदवार भारत लाडके ऐसा होगा, ये सबने घोषित किया। और ये ये चीज़ के लिए सबका पाठिंबा है। और ये लड़ाई जो सिर्फ हमारी जो है समाज के हिसाब से कि हमारा समाज का एक उम्मीदवार महानगर पालिका में जाना चाहिए और ये सबने एक मत से मंजूर किया और इसके लिए सब सबको सब।
हाँ जी.
तुझी तुझी पदा आशीर्वाद आहे त्याला. भारत काका तुम आगे बढ़ो, भारत काका तुम आगे बढ़ो. पप्पा जाने वाला है. हाँ. लाडकी बहीण.
थोड़ा सा दूर खड़े रहो.
भारत काका तुम आगे बढ़ो, भारत काका तुम आगे बढ़ो.
नहीं नहीं, वो कुछ नहीं, कवर कुछ नहीं, कवर हो जाता होगा.
आयडिया.
आमच्या सर्वांचं एक स्वप्न आहे की आमचे भरत भाऊ या पाळीला निवडून आले पाहिजेत आणि आपण सर्वांनी एक होऊन भरत भाऊंसाठी जास्तीत जास्त प्रयत्न करायचे.
समाजाचे सर्व समाज बांधव, कार्यकर्ते, हे सर्व भरत भाऊवरती प्रेम करणारे सर्व आज इथे एकत्र जमा झालेले. खरं म्हणजे आजच्या हा जो रॅलीचा आणि चर्चासत्राचा जो विषय आहे तो येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शन संदर्भात आहे. गेल्या म्हणजे सन दोन हजार बावीस मध्ये आपण एक समाजाची मीटिंग झाली होती. त्या मीटिंग मध्ये असं ठरलं होतं की या वर या वेळेला इलेक्शन मध्ये आपले भारतभाऊ लाडके यांना आपण आपल्या समाजाच्या वतीने उभं करायचं आहे आणि इलेक्शन यावेळेला जवळच आलेलं आहे. त्याकरता आपण इथे त्यांनी सर्व समाज बांधवांना एकत्रित करून पण बोलवलेलं आहे. तर समाजाच्या सगळ्या बांधव, कार्यकर्ते हे सर्व त्यांच्या पाठीशी आहेत. कारण की आजच्या या रॅलीला मी एक नाव दिलंय युनिटी ऑफ पेंढारीज. म्हणजे जसा आपण इतिहास रचलेला आहे, म्हणजे आजची रॅली सुद्धा तशीच होती आणि रॅलीवरून असं वाटतं की भाऊ आपण नक्की विजय होणार आहोत. फक्त त्यासाठी आपल्याला कंबर कसावी लागणार आहे. आपण तर आहोत, आपल्या आजूबाजूचा परिसर सुद्धा आपला आहे. तर आपल्याला चर्च गेट पासून तर मोसम पुलापर्यंत आपल्याला ही लढाई लढायची आहे. त्याच्यातून आपल्याला भारत भाऊंना विजय करून आणायचे. तर सर्वांनी एकदा मी म्हणतो, भारत भाऊ तुम आगे बढो, तुम आगे बढो म्हणा. भारत भाऊ तुम, भारत भाऊ दोन. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
जमलेले माझे समाजाचे सर्व बंधू आणि परिसरातले सर्व आजूबाजूच्या लोकांचे जनमत पाहून आम्हाला असं वाट नक्की वाटतं की भारत भाऊ विजय होतील. भारत भाऊ कावर विजय होतील? कारण एक अशी व्यक्ती आहे की ती गोरगरिबापर्यंत जाऊन सनी समस्या नगरसेवक नसताना सुद्धा ते आपला हात कायम पुढं करतात आणि आपल्या हाताने काय जे जे काय द्यायचं असतं ते पु देऊन टाकतात. दुःखात सुखात कुठलीही समस्या असू द्या, डॉक्टरची असू द्या किंवा काहीही असू द्या, नगरसेवक नसताना सुद्धा त्यांनी असे बरेच कामं केलेले आहे. म्हणून मी माझ्या समाजाच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो की ते नक्कीच विजय होतील. आणि इथं जमलेले सर्व परिसरातील लोक, जनसंख्या आणि माझ्या समाजाचे सर्व बंधुभाव जे जमलेले आहेत त्यांचे मी परत एकदा आभार मानतो. भारत भाऊ तुम आगे बढ़ो, भारत भाऊ तुम आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचे आमचे पेंढारी समाज
हा बोला तुम्ही, चला.
आजचे एक विलक्षण माध्यमातून आमचे उमेदवार श्री भारत भाऊ लाडके यांचा भेटीगाठी निमित्ताने आम्ही आजची फेरी काढलेली होती. त्या संदर्भात ते <clears throat> आमच्या पेंढारी समाजतर्फे बरेच वर्षांनी कोणी उमेदवार उभा नाही आहे आणि ह्या वेळेला उभा राहणार आहेत ते, तर तेवढ्याकरिता आम्ही सर्व समाज बांधवांनी त्यांच्या माध्यमातून आम्ही कष्ट केले पाहिजे आणि त्यांना आपल्या प्रयत्नाने निवडून आणले पाहिजे. त्यांनीही बरेच प्रयत्न चालू आहे त्यांचे आणि प्रयत्न असे चालू आहे की जसे आपल्याला काही शेती करायची असली आणि त्याला आधी नांगरावं लागते, पेरावं लागतं, वाफ द्यावं लागते, पेरणी करावं लागते आणि त्यानंतर त्या पेरणीनंतर आपल्याला त्याचे अंकुर फुटतात आणि त्याचे फळ आपल्याला मिळतात. त्याच प्रकारे हे सर्व कारभार झालेले आहे आणि आम्हाला तरी वाटतं गॅरंटीने त्यांनी ने व्यवस्थित आणि आपला रंग ह्या आपल्या वार्डामध्ये व्यवस्थित जमवलेले आणि त्या माध्यमातून मी असा विचार करतो आणि मी ठामपणे सांगू शकतो की हे निश्चितच निवडून येतील आणि बहुमताने निवडून येते. मी आत्मविश्वासाने सांगतो. इतके बोलून माझे दोन शब्द. जय हिंद, जय महाराज.
क्या भट्टू महाराज बाहर का इंसान भी कोई दुख में उसके मैयत मट्टी को नहीं, मेरे को आधी रात को बोलना, बस मेरा क्या बोलना है, मेरे को भारत को और अपने समाज की ताकत बढ़ा के भारत को लाना है बस। बाकी के लोग समझते हैं क्या पेंढारी समाज अपने को बताना है अपने को बस।
सभी समाज बांधव और सभी गणेशवाड़ी, शिवाजीवाड़ी परिसर के सभी लोग आए हैं। मेरा कहना इतना है कि अपन ने जब भी जनरल मीटिंग ली है, सभी समाज बांधव ने भारत भाऊ लाड़के इनको हर वक्त सपोर्ट करा है और सबने ऐसा आश्वासन दिया है कि भारत भाऊ तुम इलेक्शन में कार्य करो, हम तुम्हारे खांधे से खांधा मिलाकर तुम्हारा कार्य करेंगे। पर इस बात को सभी समाज बांधवों ने ध्यान में रखते हुए इस विषय को टला नहीं जाने देने वाला, इतना मैं सभी समाज बांधवों को कहता हूं।